श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आपणा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. स्वामी आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे की दुर्गा सप्तशतीचे वाचन कसे करायचे आणि वाचनाची काय पद्धती आहे. हे आपण नवरात्रीच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे, पण आता चैत्र नवरात्रीपासून चैत्र पौर्णिमेपर्यंत कुटुंबातील महिलांनी कुलस्वामिनीची सेवा म्हणून श्री दुर्गा सप्तशतीचे पारायण करायचे आहे. कोणी 21 करतं, कोणी 14 करतं, ते आपल्यावर डिपेंड आहे की आपण किती करायचे आहे. पण आपल्याला कुलदेवीची सेवा ही करायची आहे. आपण नवरात्रात पण कुलदेवीची सेवा करतो, त्याचप्रमाणे आपल्याला चैत्र महिन्यामध्ये पण आपल्याला मातेची सेवा करायची आहे, आई भवानीची सेवा करायची आहे. तर या दिंडोरी प्रणित सेवा मार्गामधील एक सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ असतो. तर दुर्गा सप्तशती पाठ करताना वाचनाचा क्रम काय असेल किंवा वाचनाचा क्रम कोणता असतो हे आज आपण बघणार आहे. तर सर्वप्रथम दुर्गा सप्तशती पाठ करण्यासाठी आपल्याला श्री दुर्गा सप्तशतीचं पुस्तक ग्रंथ आपल्याकडे असायला पाहिजे, जो ग्रंथ आपल्याला प्रत्येक सेवा केंद्रामध्ये मिळून जाईल किंवा आपल्याला पुस्तकांच्या दुकानामध्ये पण उपलब्ध असेल तो. तर तो ग्रंथ आपल्याला आणायचा आहे. सर्वप्रथम ग्रंथ घरी आणल्यानंतर त्याचे षडोपचारे पूजा करून त्याला एका वस्त्रामध्ये, लाल कलरचे असले तर अतिउत्तम, लाल कपड्यामध्ये गुंडाळून तो ग्रंथ आपल्याला आपल्या देवघरात ठेवायचा आहे. त्यानंतर जेव्हा पण आपण दुर्गा सप्तशती पाठ करू तेव्हा तो त्याचा क्रम असा आहे की आधी सर्वप्रथम आपल्याला कुठलीही सेवा करायची असेल तर आपल्याला स्वामीस्तवन हे म्हणायचं असते. तर सर्वप्रथम श्री स्वामीस्तवन म्हणायचं, त्याच्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जपाची करायची, एक माळ नवार्णव मंत्र. आता नवार्णव मंत्र नव्याने सांगण्याची गरज नाही. नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ठीक आहे. त्याच्यानंतर देवीचे 5 मंत्र म्हणायचे. त्याच्यानंतर देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, अथकिलक स्तोत्रम, रात्रीसुक्तम, त्याच्यानंतर अध्याय 1 ते 13चे वाचन करायचे. 1 ते 13चे वाचन करून झालं की तंत्रोक्त देवी सूक्त म्हणायचं, प्राधानिक रहस्य म्हणायचं, वैकृतिक रहस्य म्हणायचं, मूर्ती रहस्य म्हणायचं, देव्यापराध क्षमापण स्तोत्र म्हणायचं. तर अशा प्रकारे आपल्याला क्रमशः हे सगळं वाचन करायचं आहे. तर बघा, आता जर आपण 1 ते 13चे वाचन अध्याय वाचून झाल्यावर एक पाठ होतो. असे आपल्याला जर 14 पाठ करायचे असेल, कोणाला 21 पाठ करायचे असेल तर काय करायचं, हे जे सुरुवातीचं स्वामीस्तवन आहे, स्वामीस्तवन एकमाळ, स्वामी समर्थ जप एकमाळ, नवार्णव मंत्र, 5 देवीचे मंत्र, देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम आणि अथ किलक स्तोत्रम आणि रात्री सुक्तम हे आणि 1 ते 13 अध्याय हे रोज वाचायचे. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे जेव्हा 14वा पाठ राहील आपला किंवा 21वा पाठ राहील त्याच्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि देवापराध क्षमापण स्तोत्र अशा प्रकारे आपण करू शकतो. किंवा मग हे रोजच जर आपण सगळं करत असू तर अतिउत्तम, पण नाही केलं तरी 1 ते 13पर्यंत करायचं रोज आणि त्याच्यानंतर सगळ्या शेवटच्या दिवशी बाकीचे राहिलेले करायचे. त्याच्यानंतर दररोज पाठ झाल्यानंतर नित्यनियमाने आपल्याला महाकाली महालक्ष्मीचा जय जयकार, आपल्या देवीचा जय जयकार करायचा असतो. तो असा आहे: उदयोस्तो श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय असा आपल्या मार्गातील देवीचा जय जयकार करावा. आणि दररोज श्री सिद्धकुंजिका स्तोत्र पाठ झाल्यानंतर वाचायचेच आहे. जर सिद्धकुंजिका स्तोत्र नसेल तर यूट्यूबला लावून वाचा, हरकत नाही, पण आपल्याला एक पाठ झाल्यानंतर आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्र वाचायचे आहे. आता दुर्गा सप्तशतीचे पठण केल्यानंतर काय काय फायदे होतात, तर पहिली गोष्ट तर आध्यात्मिक शांती मिळते. दुर्गा सप्तशती ग्रंथमध्ये देवी दुर्गेची शक्ती, कृपा आणि आशीर्वाद यांची महिमा वर्णन केला आहे. सामुदायिक पठण केल्याने एकत्र येऊन आध्यात्मिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. त्याच्यानंतर विघ्ननाशक शक्ती म्हणजे दुर्गा सप्तशतीमध्ये देवी दुर्गेच्या विविध रूपांचे वर्णन केलेले आहे, जी जीवनातील विघ्नांचा नाश करणारे आहे. सामुदायिक रूपात हे पठण केल्याने सर्व प्रकारच्या अडचणी आणि समस्यांपासून मुक्ती मिळवता येते. आध्यात्मिक व मानसिक बळ मिळते. सामुदायिक ग्रंथपठणाने मनाला शांती मिळते आणि मानसिक बळ प्राप्त होते. शारीरिक व मानसिक व्याधींवरही प्रभावी परिणाम होतो. प्रत्येक श्लोक, मंत्र आणि स्तोत्र हे देवीची कृपा आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. सामूहिक पठणामुळे एकत्रित कृतज्ञता आणि भक्ती वाढते. सामुदायिक दुर्गा सप्तशती ग्रंथपठण हे आध्यात्मिक उन्नतीसाठी, समाजातील एकतेसाठी आणि मानसिक शांतीसाठी महत्त्वपूर्ण आहे. तर अशा प्रकारे आपल्याला श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. जे नवीन आहेत त्यांच्यासाठी थोडं आधी अवघड जाईल, पण एकदा आपल्याला सवय झाली की ते कालांतराने पाठ होऊन जातं. तर आपण अनेक महिलांनी नवरात्रीमध्ये सेवा दिलेली आहे श्री दुर्गा सप्तशतीची.
तर आता पण आपल्याला चैत्र महिन्यात पण करायचे आहे. तर आवर्जून दुर्गा सप्तशतीचे पाठ करा आणि आपल्या कुलदेवतेची सेवा रुजू करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पाठ झाल्यानंतर उद्यापन कसे करायचे, तर याचा काही असं संकल्प नाही केला तरी चालतो, पण आपण संकल्प पण मनात जर मनातल्या मनात पण संकल्प केला तरी चालतो की पहिल्या दिवशी आपण संकल्प करायचा, म्हणजे पाठ करण्याच्या आधीच की मी या या गोत्राचा आहे, मी माझं नाव हे आहे, मी 14 किंवा 25 पाठ करत आहे, हे माझे निर्विघ्नपणे आई भवानी माझ्याकडून करून घेऊ, हीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे स्वामी. आणि आपल्या पाठाला सुरुवात करायची. आता पाठ कसे वाचन करायचे हे मी तुम्हाला सांगितलं आहे. आता उद्यापन कसे करायचे किंवा उपवास करायचा की नाही. आता याच्यामध्ये तुम्ही पाठ झाल्यानंतर जेवण करू शकता. देवाला स्वामींना नैवेद्य दाखवून, देवीला नैवेद्य दाखवून आपण आपला जेवण करू शकता. किंवा मग उपवास करायचा असेल तर आपण एक टाईमचा उपवास पण करू शकतो. हे आपल्या प्रकृतीवर डिपेंड करते की तुम्ही जर करू शकत असाल तर करा, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, काही महिला गर्भवती असतात, काहींना ऑफिसेस असतात, काहींना उन्हाळ्याचा त्रास होतो, काहींना मूळव्याधाचा त्रास असतो, बसणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जे आपल्याकडून जे होते ते करा, कारण शेवटी भाव महत्त्वाचा आहे, श्रद्धा महत्त्वाची आहे. श्रद्धा आणि भक्ती नसेल तर तुम्ही 14 करा, 25 करा, 21 करा, त्याला काहीही अर्थ नाही आहे. जर तुमच्याच्याने होत नसेल तर रोज एक अध्याय वाचा, असे 13 दिवस वाचा, 14व्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला पठण करायचे आहे. आणि त्याच्यानंतर उद्यापन कसे करायचे, तर उद्यापन आपण जे गोडाधोडाचा नैवेद्य करायचा आणि जसं आपण रोज जे जेवतो तशाच प्रकारे नैवेद्याची ताट करून आपण आपल्या कुलदेवीला आणि स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि पठण झाल्यानंतर 3 महिने किंवा 6 महिन्याच्या आतमध्ये आपण आपल्या कुलदेवीजवळ जाऊन यायचे आणि तिचा मानसन्मान करावा. मानसन्मान म्हणजे तिची ओटी भरा, तिला साडी न्या, गजरा न्या, तिची विधिवत ओटी भरा आणि आपल्या कुलदेवतेचे दर्शन पण होऊन जाईल आणि आपले उद्यापन पण होऊन जाईल. तर अशा प्रकारे हे पठण करायचे आहे.